नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना तसेच चंदगड तालुका खरेदी विक्री संघाची स्थापना करून चंदगड तालुक्याचा नावलौकिक साता समुद्र पार पोहोचवला. नॅशनल हेवी इंजिनिअरिंग दिल्लीचे अध्यक्षपद भूषवत चंदगड विधानसभा मतदारसंघाला विकासाची चालना देणारे कैलासवासी माजी आमदार नरसिंगराव पाटील यांचे दौलत सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावर पूर्णाकृती पुतळा व स्मारक व्हावं अशी चंदगड तालुकावासियांची इच्छा असून सध्या कार्यरत असणाऱ्या दौलत अथर्व प्रशासनानं या पूर्णाकृती पुतळा व स्मारक उभारणीसाठी जागा उपलब्ध करून सहकार्य करावं अशा मागणीचं निवेदन दौलत अथर्वचे चेअरमन मानसिंग खोराटे यांना देण्यात आलं. यावेळी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते शामराव मुरकुटे, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, MN Tupari उपस्थित होते. निवेदन देण्यास आलेल्या उपस्थितांबरोबर चेअरमन मानसिंग खोराटे यांनी चर्चा करत आपली कोणतीही हरकत नसून चंदगड आजरा तालुक्याचा सर्वांगीण विकास हा कैलासवासी माजी आमदार नरसिंगराव पाटील यांच्यामुळे झाला असून दौलत अथर्व कारखाना कार्यस्थळावर त्यांचा पूर्णाकृती पुतळा व स्मारक उभारण्यात माझी कोणतीच हरकत नाही, कारण या कारखान्याचं मी मालक नसून चालक आहे. तेव्हा मालक असणाऱ्या सभासदांची व शासनाची परवानगी घेणं योग्य ठरेल असं निवेदन देण्यास उपस्थित असणाऱ्या शामराव मुरकुटे व MN Tupare यांना चर्चेदरम्यान चेअरमन मानसिंग खोराटे यांनी सांगितलं.
महान व्यक्तिमत्व, महान कार्य म्हणजे अर्थात त्याच्या मागे करणारं एक महान व्यक्तिमत्वच असतं. तर त्याप्रमाणेच हे पण तुम्ही एक चांगलं काम करताय, वादच नाही. नरसिंहराव गुरुनाथ पाटील साहेबांनी कारखान्याची स्थापना विखे पाटील, चव्हाण पाटील साहेबांनी केली, नंतर ते आले, त्यांनी ॲक्च्युली सुरुवात केला हा कारखाना आणि मग काय बऱ्याचशा गोष्टी घडल्या. तर अतिशय चांगलं हे काम आहे तुम्ही जे हातात घेतलं आता आणि आमचा त्याच्यासाठी संपूर्ण 100% तुम्हाला पाठिंबा राहील, सहभाग राहील. की माझी परवानगी काढायची काही गरज नाही, कारण परवानगी द्यायला मी काही मालक नाही. मी हा कारखाना जरासा आर्थिक दृष्टीचक्रात सापडलेला होता, तो कुठंतरी परत पुन्हा एकदा सुस्थितीत आणून शेतकऱ्यांचं भलं करण्यासाठी इथं आलेलो आहे. त्यामुळं मी ह्या कारखाना चालवतोय याचा अर्थ मी हा मालक नाही किंवा कधी मी तसं वागत सुद्धा नाही. पण ठीक आहे, आम्ही चालवतोय म्हटल्यावर तुम्ही आला तिथपर्यंत ठीक आहे. खरे मालक या कारखान्याचे कोण असले तर ते सभासद आहेत. त्यामुळे सभासदांच्याकडून एकदा तुम्ही परवानगी वगैरे काय असेल ते घ्या. त्याच्यानंतर पुतळा म्हटला की आजकाल बऱ्याचशा कायदेशीर बाबी पण असतात, त्यांची पूर्तता करा. सभासद आणि सरकार ह्याच्या पलीकडे तिसरा मानसिंग खोराटेंना विचारायची काही गरज नाही. तुम्ही कधीही कुठेही तुम्ही योग्य अशी जागा हुडकून एक चांगला मनमोहक अतिशय उत्तम असा पुतळा बांधावा अशा मताचा मी पण.